मी Marathi आहे याचा अभिमान आहे.
हक्काचा Mira Bhayandar Marathi माणसाच्या हक्काचा नाही कोणाच्या बापाचा, आमच्या हक्काचा नाही कोणाच्या बापाचा.
परवाना का नाही दिलाय?
करत आहे ते लोक. प्रत्येक Marathi माणसाने ह्याच्यावर जागा झालं पाहिजे.
शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
हो मॅडम.
सामान्य माणसाला तुम्ही
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे Mira Bhayandar ला. जो Marathi एकीकरण समितीने जो मोर्चा काढला होता तो मोर्चा गळचेपी करण्यासाठी पोलिसांनी आता मोठं पाऊल उचललेलं आहे. पोलिसांनी कार्यकर्त्यांना सरळ धरपकड केलेली आहे. कार्यकर्त्यांनी देखील पोलिसांचा विरोध केलेला आहे. हा विषय खरं तर Marathi भाषेवरून सुरू झाला. गेल्या काही दिवसांपूर्वी जो मारवाडी समाज, गुजराती समाज आहे व्यापारी, त्यांनी मोर्चा काढला होता. पोलिसांनी त्या मोर्चाला काहीच केलं नव्हतं. त्या मोर्चाचं साधं पोलिसांकडे परमिशन सुद्धा घेतली नव्हती, तरी देखील तो मोर्चा काढून दिला. आणि आज कुठेतरी Marathi माणसाची गळचेपी करण्याचं काम पोलीस करतायत. आपण आंदोलनकारी कसे पकडले गेलेले आहेत ते सुद्धा दाखवतोय. इथले जे आंदोलनकारी आहेत त्यांच्याशी बोलण्याचा देखील आपण प्रयत्न करू. काका, काय सांगाल, Marathi गळचेपी करण्याचा पुरेपूर प्रयत्न सुरू आहे.
भाजपचा आणि सर्व लोकांनी मिळून भाजपचे षडयंत्र आहे. बाकी आमचा विरोध नाही, हिंदीला आमचा विरोध नाही, हिंदी भाषिकांनाही विरोध नाही आमचा.
या सगळ्याच्या मागे कुठेतरी नरेंद्र मोदीचा हात आहे.
नाही, नाही, हा जो मोर्चा निघाला आमचा आरोप आहे, एक जबाबदार माणूस आहे, माझा थेट आरोप आहे नरेंद्र मोदीवर.
नाही याच्यामध्ये.
आणि हे सगळं तोच करतो मतांसाठी. आणि तुला Marathi म्हणता, Marathi मतापल्ली जेव्हा तू निवडून आला ना, मग तुला व्यापाऱ्यांना एकत्र करून काय करतो का? हा, तू काय करतो? तू मतांसाठी मराठीच्या मतावर
आपल्यासोबत अजून काही आंदोलनकारी आहेत. सर, काय सांगाल, महाराष्ट्राची गळचेपी करण्याचं काम सरकारकडे सुरू आहे,
करण्याचे प्रयत्न करतात. हे मुख्यमंत्री असू दे, बाकी इतर राज्य बाकी नाही, काही स्थानिक इथले जे आमदार आहेत ते महाराष्ट्राची गलचेपी करतात आणि आमच्यावरती दबाव टाकून आमच्या Marathi भाषेला
आज पोलिसांकडनं जी काही कारवाई केली जाते,
आमच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करतायत. आणि पोलिसांनी, आम्ही सांगतो पोलिसांनी असं करू नये की Marathi माणसाला सगळं सरकार
गेलेले आहेत. त्याच्यामुळे
हे आमच्यावर लादलं चाललं की सर्वांनी म्हणजे एकजूट नाही होणार, सर्वांना जेल आंदोलन.
महिलांना ज्या प्रकारे पोलिसांनी पकडलं, काय सांगा?
गुंडशाही आहे, गुंडशाही आहे. महिलांवरती आज पकडायची गरजच नाही. आज अधिकार आहे, आमचा अधिकार मागतोय आम्ही. ही गुंडशाही आहे, आम्ही खपवून घेणार नाही.
Marathi समाज प्रचंड तापलेला आहे, प्रचंड रोष आहे Marathi समाजामध्ये.
असणारच. आम्ही न्याय हक्कासाठी मागतोय. आम्ही मोर्चा शांतपणे करत होतो. हे सरकारची एकदम गुंडशाही आहे, गुंडशाही. याच्याबद्दल आम्ही लवकर
सरकारची गुंडशाही आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आता पोलिसांचा विरोध असताना देखील मोर्चा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! शिवाजी जय शिवाजी जय शिवाजी. लाचार मंत्री आहेत, लाचार मंत्री. त्या मंत्र्यांचा दबाव आहे पोलिसांवरती, त्याच्यामुळे पोलिसांनी हे केलेलं आहे. लाचार मंत्र्यांनी ज्या वेळेला दुसऱ्या समाजाचा मोर्चा निघतो,
मोर्चा थांबल्यावर
101% या लाचार मंत्र्यांचा हात आहे याच्यामध्ये. ज्या वेळेला दुसऱ्या समाजाचा मोर्चा निघतो त्यावेळेला हे भिडा कापलेले असतात. आणि आमचा मोर्चा निघाला, बाहेर आले, पोलीस मागितलेले आहेत. यांचा निषेध आहे आणि Marathi समाजाने यांचा निषेध केला पाहिजे, निषेध केला पाहिजे.
Mira Bhayandar मध्ये जास्त प्रमाणात गुजराती मारवाडी दाखवायचं आहे.
यांना हे दाखवायचं Marathi मतांची यांना गरज नाही, त्यासाठी हे लोक अशी नाटकी करतायत आणि पोलीस प्रशासनाचा वापर करून पोलिसांना यांच्यावर दबाव टाकून प्रत्येक पदाधिकाऱ्यांची अटक केली जाते आणि रात्री 2-2 वाजता.
पोलीस या ठिकाणी आले, आपण पाहू शकतो पोलीस धरपकड करणारे पोलीस आलेले. बघा, या बसमध्ये आंदोलनकारी आहेत, त्यांना भरलंय. हा विषय Marathi भाषा आणि Marathi अस्मिता जपावी यासाठी होते. गेल्या काही दिवसांपूर्वी Mira Bhayandar मध्ये मारवाडी समाजाच्या व्यापाऱ्यांनी जो बंद पुकारला होता त्याला उत्तर म्हणून हा मोर्चा आहे. Vasai Virar मध्ये मनसेच्या पदाधिकाऱ्यांना धरपकड केलेली आहे, त्यांना नजरबंदी केलेली आहे. पोलिसांचा इथे थेट बंदोबस्त असतानाही जो मावळा Marathi आहे तो आपल्याला रस्त्यावर उतरताना दिसलाय. त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. खरं तर सरकारला नेमकं काय झालंय, ज्या प्रकारे ज्या पद्धतीने पोलीस महिलांवरती अत्याचार करत होते, महिलांना पकडत होते, ही कोणती लोकशाही आहे? एकीकडे तुम्ही मारवाडी आणि गुजराती समाजाला आंदोलन करण्याची परवानगी देता आणि दुसरीकडे जो Marathi माणूस आहे त्याच्या अस्मितेचा, त्याच्या भाषेचा जेव्हा प्रश्न होतो तो पण त्याच्याच राज्यामध्ये, तेव्हा मात्र त्याची गळचेपी करण्याचा पुरेपूर प्रयत्न करतात. येणाऱ्या काळात निवडणुका आहेत आणि Marathi समाज आता एकवटलेला आहे आणि हा Marathi समाज भाजपला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. ज्या प्रकारे ज्या पद्धतीने आज पोलिसांनी कारवाई केलेली आहे, कोण आहेत ती लोक? ही बांगलादेशातून आलेली लोक आहेत का? तर नाही, ही आपली Marathi माणसं आहेत. त्यांच्या हक्कासाठी लढतात, त्यांच्या भाषेसाठी लढतात आणि त्यांच्या विरोधात जर अशा प्रकारचं षडयंत्र रचत असाल तर मग काय उपयोग? 105 हुतात्म्यांनी महाराष्ट्र एकीकरण करण्यासाठी बळी दिलेला आहे. आज कुठेतरी त्या 105 हुतात्म्यांचं बळी वाया गेलाय की काय, अशी परिस्थिती या नेत्यांनी निर्माण केलेली आहे. या सर्व विषयी आपल्याला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. हे सगळे अपडेट आम्ही आपल्याला दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. Top 10 Maharashtra news, Mira Bhayandar.